मित्रांनो, जगात दोन महायुद्ध झाले. पहिलं महायुद्ध 1914 ते 18 आणि दुसरं महायुद्ध झालं 1939 ते 1945. पहिल्या महायुद्धापेक्षा दुसरं महायुद्ध विनाशकारी होतं. आता मग या दुसऱ्या महायुद्धामध्ये दोन गट होते. आता ते दोन गट कोणते असा प्रश्न तुम्हाला विचारतात. आता बघा, पहिला गट आहे, याच्यासाठी एक ट्रिक्स लक्षात ठेवायचं, ए, बी, सी, त्याच्यानंतर आर आणि एफ. ए म्हणजे अमेरिका, बी म्हणजे ब्रिटन, सी म्हणजे चायना, आर म्हणजे रशिया, एफ म्हणजे फ्रान्स. हा पहिला गट. आणि दुसरा गट आहे जी, जे आणि आय. जी म्हणजे जर्मनी, जे म्हणजे जपान आणि आय म्हणजे इटली. आता हे दोन गट. आता मग प्रभावशाली गट कोणता होता? तर हा गट होता, कारण अनेक देश होते. आता मग पहिल्या गटामध्ये म्हणजे अमेरिका होता. अमेरिकेनं आहे ना दुसऱ्या गटातील शहरावर, हो का, जपान या शहरावर 6 ऑगस्ट आणि 9 ऑगस्ट 1945मध्ये हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरावरती अणुबॉम्ब टाकले. आणि मग नंतरच्या काळामध्ये की महायुद्ध किती विनाशकारी आहे सगळ्या जगाला प्रश्न पडला. आणि मग जागतिक शांततेसाठी युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनची स्थापना झाली, त्याला युनो म्हणायचं. कधी? तर 24 ऑक्टोबर 1945 मध्ये युनोची स्थापना झाली. ओके.